यशोमती ठाकूर यांनी मला अध्यक्ष केलं असेल तर मी आत्ताच आमदारकी व राज्यमंत्री पदाचा राजीनामा देतो, अशी जाहीर घोषणा करत राज्यमंत्री पंकज भोयर यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. देवळी नगर परिषदेच्या भाजप उमेदवारांच्या प्रचारसभेत बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. देवळी येथे काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेल्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सभेत पंकज भोयर मूळ काँग्रेसमध्ये लहानाचे मोठे झाले, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आम्हीच त्यांना केलं होतं, असं वक्तव्य केलं होतं. याच वक्तव्याला प्रत्युत्तर देताना पंकज भोयर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भोयर म्हणाले की यशोमती मैया म्हणाल्या की पंकज आमचाच पोरगा आहे, मला काहीही हरकत नाही, मी अनेक मातांचा पोरगा आहे, पण जर त्यांनीच मला अध्यक्ष केलं असेल तर मी आत्ताच आमदारकी व राज्यमंत्री पदाचा राजीनामा देतो. आज अध्यक्ष मीच केलं म्हणतात, उद्या आमदार व मंत्रीही मीच केलं असं म्हणतील. काँग्रेसवर टीका करताना त्यांनी म्हटलं की हे मी केलं ते मी केलं हीच काँग्रेसची परंपरा आहे आणि त्यामुळेच काँग्रेस सफाचट होत आहे. वर्धा जिल्ह्यातील चारही आमदार भाजपचे निवडून आले असल्याचे श्रेय जनतेला देत बहुजन समाजातील तरुणांना आमदार करून दाखवल्याचा उल्लेख त्यांनी केला. देवळीतील विकास कामांचा दाखला देत भोयर म्हणाले की 2024 मध्ये राजेश बकाने यांना आमदार केल्यानंतर अवघ्या एका वर्षात देवळीसारख्या छोट्या शहरात जलतरण तलाव मंजूर झाला. भाजपचे लोकप्रतिनिधी विकास करतात तर काँग्रेस दहशत निर्माण करून केवळ क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते. या वक्तव्यामुळे देवळीतील राजकीय वातावरण तापलं असून आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपांना वेग आला आहे.
महात्मा गांधींचा हा जिल्हा आहे, इथं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला. पंकज आता मंत्री झालाय, पण मूळ पंकज काँग्रेसमधनच लहानाचा मोठा झाला. मला आठवतंय त्याला जिल्हाध्यक्ष करताना मीच या ठिकाणी युवक काँग्रेसची जनरल सेक्रेटरी इन्चार्ज होती, ज्यावेळेला तो इथं युथ काँग्रेसचा अध्यक्ष आम्हीच केलेला होता.
उपस्थित झालेले सर्व देवळीकरातली मान्यवर बंधू भगिनी, आपलं सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज माझा हा सतत तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळे रोज 2-3 दिवस माझं भाषण ऐकून ऐकून तुम्ही कंटाळवाणे झाले असाल, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही, कारण आज तुम्ही सर्वजण आपल्या भगिनी नवनीत ताईंना या ठिकाणी ऐकायला आल्या, परंतु यशोमती मैया येऊन गेल्या आणि माझ्यावरती करून गेल्या होत्या. तिने सांगितलं का पंकज आमचाच पोरगा आहे आणि त्याला मीच अध्यक्ष केलं होतं. मला चांगलं आहे, ठीक आहे, मी अनेक मातांचा पोरगा आहे, काही काही प्रॉब्लेम नाही, परंतु त्यांनी जर का अध्यक्ष मला केलं असेल तर मी माझ्या आमदारकीचा राज्यमंत्री पदाचा आत्ताच राजीनामा देतो. मला अध्यक्ष तुम्ही केलं होतं, उद्या म्हणून आमदार मीच केलं, आमदार तुम्ही केलं, मंत्री तुम्ही केलं. आणि काँग्रेसची नेमकी हेच परंपरा आहे का हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं, याच्यामुळेच काँग्रेस सपाचट झाली. आणि नवनीत भाभी आमच्या जिल्ह्यातले चारच्या चारही आमदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून देण्याचा काम ह्या वर्धा जिल्ह्यातल्या जनतेनं केलं. आणि आज राजेश बकाने, पंकज भोयर सारखे बहुजन समाजातले पोरं या ठिकाणी आमदार करून दाखवले. नाही तर आपल्या जिल्ह्याचा इतिहास काय होता? आर्वी म्हणजे कोणचं कुटुंब?
घराणे होतं घराणेशाही, आर्वीत वेगळी घराणेशाही, वर्धेत वेगळी घराणेशाही, तुमच्या देवळीत वेगळी घराणेशाही. 25 वर्ष दहशतीच्या राजकारणाचे तुम्ही देवळीकरांनी त्या ठिकाणी बघितले. 25-30 वर्षाचा सततचा संघर्ष आमच्या राजेश बकानेचा बघितला आणि 2024 साली तुम्ही राजेश बकानेला आमदार केलं. फक्त एक वर्षाच्या कालावधीमध्ये राजेश बकाने यांनी देवळी सारख्या लहानशा शहरामध्ये जलतरण तलाव मंजूर केला, यशोदा नदी करता त्या ठिकाणी घाट मंजूर केला. परंतु एवढंच नाही तर आमच्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींकरिता कार्यक्रम घेण्याकरिता, बैठकी घेण्याकरिता एक मोठं महिला बचत गट भवन देखील त्या ठिकाणी मंजूर केलं. त्याच्यामुळे एकीकडे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार विकासाच्या गोष्टी करतात आणि काँग्रेसचे लोक काय करतात? दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात.